आम्ही पण आम्ही लेटर जे दिले पण आमका एक मिटींग चीफ मिनिस्टर आमच्या तालुक्यात घेऊन आमका ह्या विषयाचे वन्स फॉर अवर सोल्युशन जाय ही आमची मागणी असलेली चीफ मिनिस्टरां आमच्या स्थानिक आमदारांक आमच्या सगळे पंचायती झेडपी मन्सिपल्टी सगळ्यां घेऊन बसपचं तुम्ही तर डेप्टी कलेक्टर योपचं आणि वन्स फॉर एवर आता सोल्युशन जय असले पण तुम्ही आता किती सांगले की आपण ऑथॉरिटी नो तुमच्या लेटर आपण कलेक्टर मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यां आता मुख्यमंत्री दिल्ली सरकार चीफ सेक्रेटरी हाड हर चीफ सेक्रेटरी हडू तो त्या रिप्रेझेंट करता डीएमआर एअरपोर्ट विकूंक ना डीएमआर सगळं डीएमआर सर्टन पर्सेंटेज दिल्या तो

टॅक्सी भाव जे असा ते आईचे काल का का आनी कालचे म्हाका दिसता पहिले सगळ्यां पहिली जेन्ना पर्यटक देवता तेन्ना खरो म्हटल्यार टॅक्सीचो धंदा करणारो ओनर किंवा तो ड्रायव्हर पहिली वरता आपले दाखोवपाक आनी गोंयाचें प्रदर्शन दाखयता ही कितलीशीच वर्षा झाली केेप जात ने केन्ना खंय काय जायनासलें कारण टॅक्सी भावांचे पूर्ण विश्वास कारण तो गोयकार जावन असा आणि गोयकार म्हटलें की तो हे खरोखरच प्रमाणिकपणे काम करतालो आज सरकारान कितें चलयलां काबार का सगळे धंदे फिशरीज काबार सगळी जेटी विकली आज एक टुरिझमचा जो धंदा आसा तो टॅक्सीचा धंदा तो सुद्धा तुम्ही काबार करता काय कितें हांव जेन्ना येतालो त्यांना वाठारांनी पोलीस असा म्हणजेच टॅक्सी धंदे सरकार ड्रायव्हरांियाल् असा म्हणून म्हणटा जब जब सरकार धरती ये पोलीस तो जब सरकार दरती है, दरती आज खरोखरच आम हे टॅक्सी त्यांचे सगळे धंदेवाल्यांचे हा खरं आभारी असा कारण त्यांनी एकवट दाखवलेला असा आणि वो एकवट टिकोव खातिरूच आमकां म्हणतात गोयकार आणि गोयकार जेव्हा उठ्ठा त्यांना सरकाराची कशी फुट ते दाखवण्या सगळेजण हो प्रश्न हो प्रश्न फक्त पेडणेकर न्ही आमचा गोयकारांचा प्रत्येक गावातली भहिण भाव जाय या टॅक्सीवाल्यांक सपोर्ट करता खात्री खक्षाचे खूप आसू किती असू भेदभाव ते एक जण आम्ही सगळ्यांनी एकटायन आज टॅक्सीवाल्यांचा झेंडा म्हणतात वयर कारण त्याचे पोट हा ते फाटले भरगी आहात अरे बाबा एक टॅक्सी घेऊन ते का लोन काढचे पडतं ते मोडतोड असा ही सगळी जर पहि करता आणि टॅक्सी ड्रायवर किती वडील आय अडाणीची अंबानी नाही हो व साधा मनीस जो शेतात काम करतो मला ज्या आधारान आणि आमच्या शिमेरेचा भुरग्यांच्या आधारान आज काल त्यांनी आमकां एक उलो मारलो आणि इतले भुरगे तिचे भोवले इतले भुरग्यां तिचे एफर्ट्स तिका फॉर्टी एट आवर्स दिल्लो गव्हर्मेंटाक फॉर्टी एट आवर्सान ते वन आवर पासून आमच्या टॅक्सीकारांना दिवसांक सांगून आयज आयज आमचे पूल साऊथ गोवा नॉर्थ गोवा एक्स्ट्रीम साऊथ एक्स्ट्रीम नॉर्थ आज सगळे आज हिंग जमा झाल्या भरे शिवे भर सपोर्ट करतात किद्याक आज हिंका नाईनचा बी जो फायक जाता आणि आम्हाला सदांच ज लास्ट फाय इयर्स झाले सिक्स इयर्स झाले आम्ही झोगतात टॅक्सीकारां लागून पण आज पसून आम्हाला गोर्मेंटानंच करू ना काल हे भरगे इतले दीस रात भोवत ताज्या उपर गोर्मेंटा खुय तरी कवले त्यांमटो येतो म्हणून रात्या बारांक तिने आउट केले की रुपया रुपयाचे एटी रुपीज कोता आज तुम्हाला एक लहानशी घडणी सांगता आम्ही तर सावथासन एक मोपा पिकावपाक येता आम्ही फक्त तीन हजार चार्ज करतात तीन हजार एक हजार वयता हो गरमेंटात एक हजार वयता हो पेट्रोलाक आमकां एक हजार हो दोनशे रुपया तीनशे रुपया वयता हो मेंटेनन्स सातशे रुपया घेऊन आम्ही घरा हो आनी एक एक तर आमी सावथाक सावथा नॉर्थात येता मोपा एअरपोटात जाल्यार आमकां कमी कमी दोन वरां हो वयता हो आज आमचे गाड्यांचे टायर काबार जाता एक तेपार आम गाडेचे टर सेव्हटी थाउजन चलताना थर्टी फाय थाऊजनचे आज आम्हाला गाड्यांचे टायर चेंज करू पडा वेळ ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणता मोविनकुद्दीन आम्ही जी एस टी पी करणार आमच्या गाड्यांचे आमच्या टायरांचे कंपनी सर्व्हिसिंगात इच अँड एव्हरी पॉईंटात जीएसटी घेता जे आम्ही खुयच्या गोव्हर्मेंटात लॉस कोणत्या ते आम्हाला सांगचे तेचपरी आणि बारीकशा एक सांगता तुमक आज गोर्मेंट खुं तरी भिल्लो आन आम्ही जे कोता न आमी ते आम्ही मोरसोर कोतले आता आम्ही पूल साऊथ एंटायर गोवा विथ द सपोर्ट ऑफ नॉर्थ अँड साऊथ आम्ही सगळे एक झाले आणि आमचे जे फुलफिलचे डिमांड आहात ते कंप्लीट झाल्या बगर आम्ही हाटी सरचे ना थँक्यू व्हेरी मच सगळ्यात पहिल्यान पहिली देव भगवतीक नमन करून आणि आमच्या देव बाराजना नमन करून सगळ्यात आमच्या टॅक्सी भाव धन्यवाद म्हणतात याच जाता वीस बावीस वर्षा पहिली ह्याच प्रांगणात आम्ही मोपा एअरपोर्ट जाऊचं या समर्थनात आम्ही जमलेले एकवडलेले पेडणे तालुक्यातल्या तर उत्तर गोयातल्या बहुसंख्य हर लोक जमलेले आणि त्याच्यानंतर आज बावीसशे वर्षान पर आज परत एकदा आम्ही आमच्या टॅक्सी असोसिएशन असा किंवा टॅक्सी भाव हे जे असतात ह्यांना लागून आज ही एकवडात अमित सावंतन आपल्या उलोवां कसो हो पुढे व्हरपाचो हे एज्युटेशन हे त्यांनी मांडलेले असा त्याने जसे म्हटलं की वन्स एन फॉरेवर एका सोल्युशन येवपाक जाय म्हणजे खऱ्या अर्थान आम्ही गेले जाल्यार अनेक वेळार आम्ही टॅक्सी असोसिएशन असतात किंवा टॅक्सी ओनर् असतात त्यांना एकवटलेले आसात हंगाण असतात किंवा मोपा एअरपोर्टाच्या आजूबाजूक असतात किंवा हायवेचे आसात वेगवेगळ्या वेळेचे हर तात्पर आम्ही लागून उभे रावल्ले असतात पण आज गेले जाल्यार आमी एका मोठ्या संख्येत सबंद गोयभरचे म्हायती प्रमाणे सावथ गोयसून सुद्धा काही टॅक्सीवाले आलेले असतात हो एकवट जो असा दवरपाक जाय आम्ही कोणतेय परिस्थितीत डिवायड एंड रूल जायना आमी ब्रिटीश पॉलिसी सरकारन वापरल्या ती करणं म्हणजे फाले सकाळी डिवाइड करता सेल था। कर ते एज्युकेशन फेल वय हे खरे म्हणजे जर ज्या वेळेचे पहिलेच फिरण एजुटेट केले सरकारक कर्फ्यू लाव पडलेलं त्याच वेळेचे खरं म्हणजे जर एक सोल्युशन येऊक असं पण हा मागतात सगळे टॅक्सी की करून आमच्या मतभेद आसात ते बाजूक एका बॅनरा सकल आज एका ज्या ज्या एका अमित सावंतां जसं मारलो आणि सगळे एकत्र येल्यात अशाच प्रकारे सगळे एकत हो आम्ही एकत्र जाय आणि पुढे व्हरपाक जाय कालच्या असेंब्ली सेशन सुद्धा पहिल्या जाल्यार ज्या पक्षांसुद्धा नाव येतं गोवा फॉरवर्ड यांचे अध्यक्ष विजय सरदेसाई यांनी सुद्धा टॅक्सीवाल्यांचा विषय उखलून धरता आज ते देशा आणि जेव्हा म्हाका संद मिळ दर वेळापर्यंत आज म्हाका दोन उतरं उलोवपाची हांव मागता परत येतात आणि म्हजी कळकळीची विनंती आसा सगळ्या टॅक्सी कडेन सगळे टॅक्सीच्या धंद्या जे तेंचे त्यांच्याकडे की एका छत्रशाळे सकयल एका बॅनरा सकल कडेन व्हरपाक जाय म्हाका खात्री आसा की खची शक्ती डिवायड करू शकची ना आमच्यो ज्यो मागण्यो आसात जे अमित सवंतां म्हटलं वन्स एन फॉर ऑल एका सोल्युशन येवपाक जाय ते त्या जे नाग दमता तोंड उघडतले अशाच प्रकारे ते ओपन जवळपास हा सगळ्यांकडे मागता दिल्लो एक दोन तीन दीस पहिली तातून आम्ही पॉइंट पॉईंट फाय प्रोग्राम घेऊन फुढे सरलेले असे ना की आम्ही तिथून दहा पंधरा वीस मागणे आमचे दौरलेले आमचे तिथून पाच पॉईंट हा आणि ते सगळ्या हिसा खातीर हा टॅक्सीकारांच्या बेनिफिटा खातीर हा पाच आमची गव्हर्मेंटाकडे अठ्ठेचाळीस तास आम्ही मागलेले ते आज आता खरी अठ्ठेचाळीस तास कंप्लीट झाले इन रिटर्न काहीच अजून ना सो आमचे चले डिमांड ना, ना। आमचे जे पाच पॉईंट हा पण ते आता लेखी स्वरूपात गव्हर्मेंटां दिवपचे आणि जेव्हा लेखी स्वरूपात बाबा हे तुमचे आपण कंप्लीट करता फुलफिल करता म्हणून लेखी स्वरूपात देऊन आमचे सोमते जे आमच्या हातीन त्यांना ते थं इम्प्लिमेंट ज्ञालेले जाय व इतलाच आमचा डिमांड हा आणि हे जोपर्यंत आमचे पाच पॉईंट कम्प्लीट जाना तोपर्यंत आम्ही हांगासल्ल्यान हालचे ना आमचे किती ती कारवाई आणि चळवळ ही चालूच उरतली सगळी आमच्या ते जेणेकरून हे कसे दाबून दामून राहूक आमच्याच गावां जर आम्ही असे खरी दामून रवले नो आणि फाल्या सकाळी भायलेच येऊन म्हणतले गोयकारांत किंमत ना म्हटले सध्या आमका ऑल ओवर गोवां खंच किंमत ना गोयकारांशी खोयकारांच्या हातो तसो बिझनेस उरव ना तो आमी सो आम्ही आता तो मार्च करतले डेप्युटी कलेक्टर पहिले वेळेस फुडले जे आमचे ॲडव्होकेट वरंग औरंगबाब काल सी एम तुमचे ऐंशीचे दोनशे केले बरोबर त्याचे परत त्यांनी आसा ते रेट त्यांनी केला हाच्यावर तुमचे किरे म्हणण्या त्याच्यावर फक्त त्यांनी त्यांनी फक्त ते बोर्ड लायला इन रिटर्न आमचं असे कोणीच काय जुमना अजून आमचं अफेलेलं आहे बऱ्या बऱ्या मनशांनी काल मेळपाक अफेलेलं आहे आम्ही इतले फावटी जेव्हा मिटींग त्यांच्याकडे मागता कंडक्ट करपात किंवा त्यांच्याकडे मिटींग वयता पण त्यांना आमचं एकही फावटी त्यांची अपॉइंटमेंट मिळाना आणि जसे त्यांना कळे आम्ही स्ट्रायक किंवा व्हडले किती करपाचं आहात त्यांना हे आमचं मिळवू शकता म्हणजे खरी सरकारक कळले हा हेचेंजेस्ट झालेला पण त्यांच्या ती कोणा फुडं येऊन हा आम्ही ना कोणाच्याकडे दिसता आमचे किती बरं आमच्या आडे येऊन हांगा लेखी बरवून दिवपे हे तुमची मागणी फुलफिल झाले म्हणून परत आम्ही खरी शांत जातले ना जातले ते गव्हर्मेंट आणि जीएमआर हा कार्डिबूत असतो